विश्व हिंदू परिषदेच्या मार्गदर्शनात दरवर्षीप्रमाणे स्वर्गीय आमदार गोवर्धन शर्मा यांच्या प्रेरणेनं सुरू झालेली श्री रामनवमी शोभायात्रा उत्सव यंदाही भव्य प्रमाणात साजरा केला जाणार आहे. या शोभायात्रेत यंदा दिंडी, अश्व आणि 60हून अधिक चित्ररथ सहभागी होणार आहेत. याबाबत पत्रपरिषदेत माहिती देण्यात आली.
उद्यापासून अकोलेकरांच्या याच्याकरता देखाव्याकरता महापराक्रमी हनुमान यांचा चलचित्र देखावा आणि गांधी चौकातही एक चांगला देखावा आहे, सिटी कोतवाली चौकातही एक चांगला देखावा आहे. या देखाव्याकरता दोन ते 3 दिवस कार्यक्रम चालणार आहे. याच्याकरता अकोलेकरांनी जास्तीत जास्त उपस्थिती नोंदवावी अशी सर्वांना विनंती. जय श्रीराम.